निबंधासाठी मी नेमकं काय करू, अभ्यास कसा करू, त्याच्यामध्ये तसा कंटेंट कुठून आणू किंवा कसा विचार करू, नेमकं यू पी एस सीच्या लेवलचं मला लिहायला जमल का नाही आहे, किंवा ते सगळं त्या कोणातून त्या दृष्टिकोनातून असं करू तर काय करू, असं ना नेमकं काय करू असा प्रश्न असतो पहा. आणि मेन्स जवळ आले असेल तर टेन्शनच यायला लागतं. आज आहे बावीस ऑगस्ट आणि आज पण यू पी एस सीचा हा निबंधाचा पेपर झाला आहे. तर आपण काय करू, ही मूलभूत प्रश्न आणि हे आजचा पेपर याचा ॲनालिसिस करायचा प्रयत्न करूया. तर ते करण्या अगोदर हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, मी अमोल तुमचं AnoKhi LiFeमध्ये मनापासून स्वागत करतो. ओके, आणि हे स्वागत झालं की पहिलाच प्रश्न मी तुम्हाला विचारतो की पेपर कसा होता, कसा वाटला नेमका. तुम्ही जर असं म्हणाल की सर फिलॉसॉफिकल होता तर हे सगळ्यात लोएस्ट क्वालिटीचं उत्तर आहे. असं का? कारण पेपर तसाच येतो ना फिलॉसॉफिकल. तुम्ही दुसरं का बघितलं नाही त्याच्यामध्ये? जर असं जर एकच एकच विचार येत असेल पहा, तुम्हाला दुसरं जर ऑब्झर्वेशन जमत नसेल तर काम करायला हवं, कारण तुम्ही अगोदर पी वाय क्यूचं नीट ॲनालिसिस केलं पाहिजे आणि आजच्या पी वाय क्यूमध्ये किंवा आजच्या पेपरमध्ये काय होतं तो फरक तुम्हाला जाणवला पाहिजे, असल्याला बी नसल्याला बी तो फरक जाणवला पाहिजे आणि तो तुम्ही लिहून ठेवला पाहिजे. नसेल तर तुम्ही जरूर प्रयत्न करा की अगोदरचा चांगल्या प्रकारे पी वाय क्यूचा अभ्यास असला पाहिजे आणि त्याला येणाऱ्या पेपरशी तुम्हाला काहीतरी जोडता आलं पाहिजे, सांधा काहीतरी तुम्हाला त्याच्यामध्ये दिसलं पाहिजे, ते ऑब्झर्वेशन महत्त्वाचं ठरतं पहा. ओके, तर बाकीच्या गोष्टीवर बोलायचा प्रयत्न करूया, परंतु आता सुरुवातीला आपण सगळे प्रश्न वाचू. म्हणजे पहिल्या खंडामधले तुम्हाला माहीत आहेत ना, दोन खंड असतात. पहिल्या पहिल्या म्हणजे प्रत्येक खंडामध्ये चार चार प्रश्न, त्याच्यातला एक निबंध तुम्हाला लिहायचा असतो. ठीक आहे, आणि हे बी तुम्हाला माहिती आहे की तुम्ही पंधरा मिनिट विचार करून सव्वा घंटा लिहू शकता, है ना. हे मॅनेजमेंट तुम्हाला माहीत असेल तर हे सगळं तुम्हाला माहिती आहे असं समजून आपण हे चारही प्रश्न वाचूया. हे पहिल्या सेक्शनमधले, त्याच्यातला निवडायचा कोणता है ना, तोच का निवडायचा किंवा या सगळ्याचे अर्थ काय हे बी पाहायचा प्रयत्न करूया आणि त्याला आणखी सिम्प्लिफाय करून मग आपल्या काही प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. ओके, तर पहिला प्रश्न आहे पाच, सत्याचा कोणताच रंग नसतो. दुसरा प्रश्न आहे, शत्रूशी युद्ध न करता शत्रूला हरविणे हीच युद्धाची सर्वोच्च कला आहे. तिसरा प्रश्न आहे, विचार एक जग शोधतही आणि एक जग निर्माण करतही. आणि चौथा आहे, सर्वोत्तम धडे हे कठोर अनुभवातून शिकले जातात किंवा शिकले जातात त्याच्यामध्ये. आता हे चारही बी प्रश्न मराठीतून मी सांगितलं, तिथं हिंदी आणि इंग्रजीमध्ये असतात. आता हे AnoKhi LiFeमध्ये सगळं काही मराठीमध्ये शिकवलं जातं, इथिक्स असो, एसे असो, लिटरेचर असो, ते सगळं काही. ओके, आता या चारही प्रश्नामध्ये तुम्हाला नेमकं हिंट काय दिसते, काय शब्द दिसतात का पहा. पहिला पहा सत्य शब्द आहे, है ना. दुसऱ्या या प्रश्नामध्ये युद्ध शब्द आहे महत्त्वाचा. त्याच्यानंतर तिसऱ्या ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणू शकता की विचार हा महत्त्वाचा आहे आणि चौथ्यामध्ये काय अनुभव महत्त्वाचा आहे. आता हे चारही जे शब्द आहेत ना रोजच्या जीवनातले आहेत. फिलॉसॉफिकल तुम्ही असे म्हटलात, परंतु हे चारही शब्द काय आहेत तुम्ही रोज पाहता न्यूजमध्ये किंवा तुमच्या जीवनातले आहेत. असा काही वेगळा भाग आहे का? सेंटेन्स एकदम सिम्पली सिम्पल आहेत, पहा, साधे आहेत, परंतु त्याचा अर्थ तुम्हाला जमतो का, त्याच्यावरूनच तुमची निवड कळते याच्यामध्ये. पहिला पहा, सत्याचा कोणताच रंग नसतो. तुम्हाला माहिती आहे की सत्य जसाच तसं असतं, त्याला खरं खोटं चुकीचं बरोबर असं म्हणता येतंय. म्हणता येतं का? येत नाही, येत नाही ना. म्हणजे थोडक्यात काय, तुम्हाला जर याच्यामध्ये लिहायचं असेल तर तुम्हाला ती विचारशीलता किंवा तसं तुम्हाला ते जमलं पाहिजे की एखाद्या सेक्शनमध्ये किंवा एखाद्या क्षेत्रामध्ये गेल्यानंतर तुम्हाला समजून सांगता आलं पाहिजे की सत्याचा कोणताच रंग नसतो, है ना. आता हे विचार करत बसल्यास विचार सुचतील का नाही हे बी महत्त्वाचं आहे. तुम्ही लिहायला लागला, दहा बारा पेजेस लिहायला लागलात, ते मध्ये जर स्टक झालं तर, म्हणजे असा विषय निवडू नका की जिथे तुम्ही स्टक होताल. इथं पहा की एकच डायमेन्शन दिसतंय तुम्हाला, मल्टी डायमेन्शनमध्ये जाता येतं का? येत नाही, तर मग तुम्ही अडकता, है ना. आता याचा अर्थ तुम्ही कितीही कसा काढायचा हे जर म्हटलं तर इथं या म्हणजे प्रश्नामध्येच पहा, सत्याचा कोणताच रंग नसतो, मग करायचं काय? अवघड आहे ना हा प्रश्न. म्हणजे काही जणाला सोपा जाऊ शकतो, परंतु तो पर्टिक्युलर सर्वसामान्य विचार केला तर पहिला जास्तच अवघड आहे. दुसरा पहा, शत्रूशी युद्ध न करता शत्रूला हरवणे हेच युद्धाची सर्वोच्च कला आहे. आता इथं युद्धाचा अर्थ हा म्हणजे अर्थ हा नाही की फक्त ते जमिनीवर किंवा ते बंदुकी घेऊन, है ना, तसं तेवढंच युद्ध नाही आहे इथं, है ना. त्याला रणनीती म्हणू शकता किंवा बऱ्याच क्षेत्रामध्ये याला तुम्ही वापरू शकता, है ना, किंवा व्यापारामध्ये म्हणा, विज्ञानामध्ये म्हणा, बऱ्याच ठिकाणी वापरता येतं. म्हणजे काय की हे सेंटेन्स जसं दिसतं ना त्याला मल्टिपल ह्याच्यामध्ये घेता येतं, सरळ सरळ घेता येतं, म्हणजे हे लिहिण्यासारखं आहे, जमतं. ओके, तर इथं आता याच्यामध्ये तुम्ही उदाहरण द्या, बाकी द्या, परंतु तुम्हाला हे पहिल्या सृष्टी कळलं पाहिजे की हे जमतं का नाही लिहायला. तिसरं पहा, विचार एक जग शोधतंही आणि जग निर्माण करतंही. एखाद्या संताला विचार सुचला, एखाद्या सायंटिस्टला विचार सुचला, एखाद्या सर्वसामान्य विचार सुचला, एखाद्या शेतकऱ्याला विचार सुचला, बरेच असे छोट्या छोट्या गोष्टी आहेत पहा ज्याच्यामुळं ह्या जगाचा एवढा मोठा विकास झालेला आहे किंवा एक स्पेशल जग निर्माण झाला. आता आपण क्वांटम फिजिक्स म्हणतो, ए I technology म्हणतो, रोबोटिक्स म्हणतो, एका विचारामुळेच निर्माण झाले ना. मग आता याच्यामध्ये बी जाता येतं, परंतु लिंकिंग जमली पाहिजे. हा थोडासा अवघड म्हणू शकतो तुम्ही, परंतु ती लिंकिंग जमली पाहिजे याच्यामध्ये. आता चौथा प्रश्न पहा की सर्वोत्तम धडे हे कटू अनुभवातून शिकले जातात. ठीक आहे, आता इथं कटू अनुभव म्हणजे फक्त असंच का वाईटच अनुभव? कटू म्हणजे संघर्षमय, यातनामय, त्रासदायक म्हणू शकता, जिथं तुम्हाला अधिक संघर्ष करावा लागला, जिथं तुम्ही म्हणू शकता की खूपच प्रयत्न लागले म्हणा, किंवा अति म्हणजे नगण्य गोष्ट होती, असं बरंच तुम्ही म्हणू शकता. आणि त्यातल्या त्यात तुम्ही म्हणू शकता की जिथं, आणि ह्याचा अर्थ असा बी आहे ना, सहजतेमधून काही शिकत नाही माणूस, म्हणजे कम्फर्ट झोनमधून आपण काही शिकत नाही आहे, असा बी त्याचा अर्थ आहे. तर हे पण तुम्हाला जमतं का? आता या चारीपैकी जर तुम्ही म्हटलात की सगळ्यात म्हणजे सोपा कोणता आहे, तर हा चौथा. चौथा का सोपा आहे पहा याच्यामध्ये, कारण हे तुमच्या जीवनाला पण रिलेट करता येतं, स्वतःच्या अनुभवातून तुम्ही काय शिकलात हे बी सांगू शकता. परंतु उत्तर लिहिताना जरूर लक्षात ठेवा की तुम्ही यू पी एस सीचा लिहिता तर कंटेंट कोणता आला पाहिजे, समाजाच्या नुसार, राष्ट्राच्या नुसार, आंतरराष्ट्रीयनुसार असला पाहिजे, है ना. किंवा तुम्ही असं करू शकता की स्वतःला जोडून तुम्ही समष्टीला जोडू शकता, जगाला जोडू शकता, असं बी करू शकता याच्यामध्ये. ठीक आहे, स्वतःच्या अनुभवानुसार सांगू शकता की कसं कसं तुम्ही शिकलात आणि तसं जगामधले काही उदाहरण देऊन बी तुम्ही सांगू शकता की कशा प्रकारे तो भाग आहे. तर याच्यामध्ये निवड जर तुम्ही केलात, दिसायला साधे वाक्य आहेत, याच्यामध्ये हिंट पण आहेत, काही शब्दाचा अर्थ असला तर त्याच्यानुसार पण तुम्ही म्हणू शकता. परंतु पहा की हा पहिला आणि हा जो तिसरा आहे थोडा जास्त कठीण आहे आणि चौथा हा जास्त थोडा जास्त सोपा आहे. त्याच्यानंतर दुसरा घेऊ शकता, त्याच्यानंतर तुम्ही तिसरा घ्या आणि त्याच्यानंतर पहिला घ्या. म्हणजे पहिला जर निवडत असाल तर ते खूप कठीण आहे, त्याला जास्त मार्क देणं, गुण देणं, कारण ते तुम्हाला समजवता आलं पाहिजे. ठीक आहे. तर पहिल्या सेक्शनमध्ये तुम्हाला असं सापडतं की दिसाय सेंटेन्स साधे आहेत, समजतात पण सेंटेन्स, परंतु त्याचा गहन म्हणू शकता, सखोल अर्थ आहे, त्याच्यामुळे लिहायला थोडंसं डोकं लावावं लागतं आणि त्यातल्या त्यात निवड करताना. ओके, त्याच्यानंतर बी सेक्शनमध्ये बघूया आपण. ओके, बी सेक्शनमध्ये आपण पहिलं सुरू हे सगळे वाचूया. आणि मळकट पाणी तसेच सोडल्याने ते सर्वात चांगले स्वच्छ होते. पाचवा आहे, वर्ष खूप काही शिकवतात जे दिवस कधी शिकवत नाहीत किंवा दिवस कधीच जाणत नाहीत. त्याच्यानंतर सातवा आहे पाच, जीवनाकडे एक प्रवास म्हणून पाहणे उत्तम आहे, ना की गंतव्य म्हणून. आठवा आहे, समाधान ही नैसर्गिक संपत्ती आहे, चैन ही कृत्रिम दारिद्र्य आहे. ओके, आता सेक्शन ए आणि सेक्शन बी मध्ये विचार करा. सेक्शन ए मध्ये सेंटेन्स साधे होते, लगेच समजतात, परंतु अर्थ त्याचा अधिक सखोल आहे. सेक्शन बी मध्ये सेंटेन्स लवकर समजत नाहीत, परंतु लिहायला सोपे जातात. एवढं तर समजलं का पाच जजमेंटमध्ये? आता पहिल्या स्वरूपा पाचवाचा जो आहे, मळकट पाणी तसेच सोल्याने सर्वात चांगले स्वच्छ होते. आपण माहिती आहे की गढूळता है ना, एखाद्या पाणी म्हणजे जर एखाद्या बकेटामध्ये पाणी गढूळ आहे, तुम्ही सोडून द्या, स्वच्छ होतं आणि खाली गढूळ जाऊन बसतं. म्हणजे थोडक्यात भावार्थ आहे काय, शांतपणा है ना. काही गोष्टीला तुम्ही जशाच तसं सोडून द्या, त्या वेळेनुसार काळानुसार ऑटोमॅटिक चांगल्या होतात. म्हणजे कधी कधी आपण स्वतःहून त्याला जर त्याच्यामध्ये काही हस्तक्षेप करायचा प्रयत्न केला तर ते कॉम्प्लेक्स बनतं. तर अशा प्रकारचा जर विचार तुम्हाला याच्यामध्ये येत असेल तर तुम्ही हा थोडासा तुमच्या अनुभवानं, इतर डायमेन्शननं लिहून घेऊ शकता किंवा बरेच तुम्ही ऐतिहासिक पैलू वगैरे वापरू शकता याच्यामध्ये, तर हा करण्यासारखा आहे. त्याच्यानंतर वर्ष खूप काही शिकवतात ते दिवस कधीच जाणत नाहीत. आता याच्यामध्ये जर विचार केला तर एका दिवसामध्ये काय घडतं हे तुम्हाला कळत नाही, कारण आपले जे इमोशन्स आहे अप्स अँड डाऊन होत असतात, यश अपयश यश अपयश, काहीतरी घडतं काहीतरी घडत नाही, दिवसाला काही कळत नाही. परंतु तुम्ही जेव्हा मागं पाहता है ना, एवढ्या एवढ्या वर्षामध्ये तुम्ही हे शिकला, ते जाणला, तुमच्यात हे गुण आले, तेव्हा बरंच काही समजतं तुम्हाला. तर अशा प्रकारचा अर्थ याच्यामध्ये आहे है ना. आपल्याला पर्टिक्युलर मुमेंटमध्ये बऱ्याच गोष्टी कनेक्ट होत नाहीत है ना. बऱ्याच वेळा असं वाटतं की हे काय चाललंय, निर जग जगनामध्ये निराशाच आहेत, माझ्यात अपयशच होत चाललंय, मी काहीच करत नाही, असं तसं व्हायला लागतं. परंतु ॲट the end तुम्ही काही वर्षांनी पाहिला तर तुम्ही स्वतःला म्हणता जे झालं ते चांगलं झालं, येस, असं होतं ना. तर तशा प्रकारचा जर अर्थ निघत असेल, आता तुम्ही असं म्हणू शकता की भारताच्या दृष्टिकोनातून त्याच्या विकासाच्या पैलूनुसार घ्या, शेतीच्या दृष्टिकोनातून घ्या किंवा पर्यावरण घ्या, म्हणजे जे तुम्हाला घेता येईल ते तुम्ही त्याच्यामध्ये म्हणू शकता.
ठीक आहे. तर आता उदाहरणार्थ सुरुवातीला काही सुरुवातीच्या काळामध्ये पर्यावरणाबद्दल एवढी काही जागरूकता नव्हती, परंतु बऱ्याच वर्षानं कळलं की आपण पर्यावरणाचे नुकसान केलं. वर्ष खूप काही शिकवतात. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जजमेंट करू शकता. सातवा पहा, जीवनाकडे एक प्रवास म्हणून पाहणे उत्तम आहे, ना की गंतव्य म्हणून. तुम्ही विचार करा ना, आता तुम्ही जर म्हटलात की तुम्हाला काय पाहिजे है ना, तुम्ही म्हणसाल मला I S I S पद पाहिजे. सपोज की पहिल्याच अटेम्पमध्ये तुम्हाला आय एसचं पद मिळालं, मग काय पुढं मजा आहे का तेवढी? तुम्ही म्हणसाल की हां पहिल्या सुरू तुम्ही डान्स करताल, डीजेवर काहीतरी करचाल, काहीतरी होईल त्याच्यामध्ये. परंतु एखादा व्यक्ती, ठीक आहे, म्हणजे एकच यू पी एस सीचा जो अटेम्प्ट आहे देण्यासाठी तो बार बार प्रयत्न करतोय, तर त्या बार बार प्रयत्नामध्ये त्याचा व्यक्तिमत्व विकास होत असतो. त्याची जर्नी त्याला खूप महत्त्वाची वाटते किंवा त्याचा तो प्रवास त्याला काहीतरी घेऊन जातो. म्हणजे थोडक्यात काय की आय एसचं पद हे शेवटी मिळाले ही वेगळी गोष्ट आहे, परंतु मधला जो प्रवास त्यांनी पार पाडला ना त्याच्यात त्याला जास्त अनुभव किंवा त्याच्यात त्यांना शिकण्यासारख्या गोष्टी मिळतात. असंच आहे पायाच्यामध्ये. आणि आपण जन्मतो आणि आपण मरतो, दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. मग जन्म आणि मरण हे फिक्स आहे, मग काय महत्त्वाचं आहे? ठीक आहे. म्हणजे अशा प्रकारचा तुम्ही याच्यामध्ये विचार करू शकता किंवा तुम्ही एखादा टॉपिक घ्या, एखादा घटक घ्या, किंवा तुम्ही असं घेऊ शकता की किंवा तुम्ही असं बी घ्या की तुम्हाला एखादी गोष्ट मिळालेली आहे, मग ती मिळणं हे महत्त्वाचं होतं का मिळताना केलेला संघर्ष महत्त्वाचा होता? जसं की आपण म्हणतो ना, नेता नेता एका दिवसात बनत नाही, कुठला किंवा कुठली बी संस्था एका दिवसात बनत नाही. मन म्हणजे काय महत्त्वाचा होता तो? मग त्याचा प्रवास महत्त्वाचा आहे का? प्रवास त्याला शिकवतो नेमकं मोठं कसं बनायचं, ही संस्था कशी मोठी बनवायची, या पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये नेमकं कसं करायचं. म्हणजे काय आहे की ते ॲट the end तुम्हाला काय मिळालं हे नाही महत्त्वाचं, त्या मिळण्यासाठी तुम्ही काय काय केलात. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीने एक फॅक्टरी बनवली, तो शिकला की व्यवसाय कसा करायचा, तो दुसरा व्यवसाय करू शकतो, तिसरा बी करू शकतो, चौथा बी करू शकतो, है ना. अशा प्रकारचा तो भाग आहे. म्हणजे जीवनाकडे आता इथं पर्टिक्युलर जीवन हा शब्द आहे, तर तुमच्या तुमच्या अनुभवातून बी तुम्ही सांगू शकता की का गंतव्य महत्त्वाचं नाही. मग तुमचे व्हॅल्यू सिस्टम सांगा किंवा काही आध्यात्मिक पैलू सांगा किंवा काही फिजिकल सांगा, काही बी सांगू शकता तुमच्यामध्ये. तर असं सुचते का बघा तुम्हाला. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा पुढचं, समाधान ही नैसर्गिक संपत्ती आहे आणि चैन हे कृत्रिम दारिद्र्य आहे. पण हे काय म्हणता याच्यामध्ये, कारण आपल्या आशा अपेक्षा आकांक्षा ज्या गोष्टी आहेत त्या कधी संपतात का? नाही संपतात. म्हणजे थोडक्यात तुम्ही आज जर म्हणलात तुम्ही आनंदी आहात तर आनंदी आहात, पर तुम्ही जर असं म्हटलात मला गाडी मिळाल्यानंतर मी आनंदी होईल, पुढं तुम्हाला असं वाटतं की पुढं आणखी थोडीशी मोठी पाहिजे, नाही मोठा बंगला पाहिजे, नाही पुन्हा विमानात फिरलं पाहिजे, नाही मग जग मी विकत घेईन. म्हणजे थोडक्यात काय की ज्या तुमच्या आसपास भौतिक गोष्टी आहेत, ज्या लक्झरी लाईफ आहे ना, त्याच्यामुळे तुम्ही स्वतःकडे कमी लक्ष देता.
तुम्ही मागतच राहता भीक मागितल्यासारखी, है ना, तशी गोष्ट निर्माण होते. म्हणजे व्यक्तीला दुसऱ्यांनी काहीतरी द्यावं किंवा मान सन्मान द्यावा अशी गोष्ट ही भौतिक जगामध्ये घडते. तुम्ही बघा तुमच्या आसपास ज्या लोकांमध्ये लक्झरी लाईफ असते ना, आणि त्यांच्याकडे जर तुम्ही पाहिला तर बऱ्याच वेळा बरं का, याच्यात एक्सेप्शन असतात त्याच्यामध्ये, तर त्यांनी नेहमी दुसरीकडून मागत असतात. पैसे जरी असतील तर मान द्या, सन्मान द्या, माझ्या मागं रागा, माझं हे काम करा, म्हणजे त्यांची ती दरिद्रता असते, त्यांना ॲक्च्युअल समाधान नसतं, पाहिजे तर तेच असतं. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा आहे. हा काय आहे की कंटेंटमेंट is an, म्हणजे तुम्हाला जेवढं आहे तेवढं तुम्ही म्हणा की हा मी आनंदी आहे, तशा प्रकारची गोष्ट आहे. परंतु जास्तीत जास्त तुम्ही भौतिक गोष्टीची लालसा अशा अपेक्षा करत घ्याल तर तुम्ही दरिद्री बनाल. परंतु इथं दरिद्री या शब्दाचा अर्थ तो नाही आहे की फक्त गरिबी. गरिबीची व्याख्या फक्त ही नाही आहे की पैशाच्या बाबतीतून, सामाजिक दृष्टिकोनातून म्हणू शकता किंवा मानसिक दृष्टिकोनातून म्हणू शकता किंवा शारीरिक दृष्टिकोनातून म्हणू शकता, या पण गोष्टी आहेत त्याच्यात. ओके, आता एखादा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीकडे भरपूर पैसा आहे, परंतु स्वतःच्या हेल्थकडे म्हणजे तो काय हे करत नाही की तो काय म्हणजे दुसरीकडून दुसऱ्याकडून करून घ्यायचा प्रयत्न करतो म्हणा, किंवा जास्तीत जास्त टॅबलेट वगैरे घ्यायचा प्रयत्न करतो, कारण पैसा आहेत ना त्याच्याकडे, माझ्याकडे टाईम नाही, मी टॅबलेट खातो म्हणजे आंघोळ होईल, असं थोडंच असतं. म्हणजे अशा प्रकार. आता या चार ह्याच्यामधून तुम्ही जर पाहिलात, तुम्ही बघा पहिल्यामध्ये मी विचार करताना स्पष्ट विचार केला, परंतु दुसऱ्यामध्ये मला जास्त वेळ लागला, कळलं ना. म्हणजे थोडक्यात काय आहे की हे जे चार प्रश्न आहेत ना, याच्यामध्ये तुम्हाला जसे दिसतात तसे नाही आहेत, परंतु त्याला लिहायला सोपं आहे, कारण मी जास्त बो बोलू शकलो. पहिल्यामध्ये पहा, पहिल्या सेक्शनमध्ये तुम्ही पहा, आता मी जसं विचार करत तसं होईलच असं नाही आहे, किंवा तुम्ही चांगला बी करू शकता, परंतु इथं जर तुम्ही विचार केला तर पहिल्यापेक्षा दुसऱ्यामध्ये मला जास्त वेळ लागत आहे. याचा अर्थ समजून घ्यावा लागतो. पर एकदा समजलं की लिहायला गाडी मोकळीच आहे, तुम्ही कुठवर बी जाऊ शकता. परंतु पहिल्यामध्ये असं वाटतं की मला समजलं, पण लिहायला गेलं की अटकतं, येस ऑर नो? तर ते तुम्ही समजून घ्या पाहिजे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये तुम्ही जर म्हटलात का तर याच्यात कोणता आहे, तर हा जो आठवा आहे ना तो अधिक सोपा वाटतो, कारण तुम्ही तुमच्या लाईफला रिलेट करू शकता किंवा तुमचे लहानपणापासूनच्या आशा अपेक्षा सगळ्या गोष्टी इथं तुम्ही कन्सिडर करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही जर म्हटलात तर आता हा सातवा बी होऊ शकतो, आठवा हा सहावा आहे ना थोडासा जास्त कठीण जातो, परंतु तुम्हाला जर कळला तर तो सोपा जाईलच है ना. मळकट पाण्याचा जर आणखी थोडासा अर्थ म्हणजे तुम्ही म्हणू शकता की जास्त डिफिकल्ट जातो. म्हणजे ही निवड महत्त्वाची आहे, निवड पहा, हे मी बार बार सांगतोय. आता याच्यानंतर मग हे जर तुम्ही म्हटलात पेपर कसा होता, फिलॉसॉफिकल होता का? वाटतो फिलॉसॉफिकल, परंतु तो नुसता फिलॉसॉफिकल नाही आहे, ठीक आहे, तसा नाही आहे. पहिल्या सेक्शनमध्ये तुम्हाला जास्त फिलॉसॉफिकल वाटतं, परंतु दुसऱ्या ह्याच्यामध्ये कॉम्बिनेशनमध्ये अधिक आहे, ठीक आहे. तर हे तुम्हाला कळलं पाहिजे. आणि पूर्ण पेपरचं विश्लेषण केलं तर बघितल्या बघितलं असं वाटलं की हा सोपा पेपर आहे. मी जेव्हा सुरुवातीला पाहिलं तर एकदम सोपा पेपर वाटला ह्याच्यामध्ये, कारण असतं ना कधी कधी खूप असं बघितल्यावरच कठीण वाटतं, तसं हे पहिलंच इम्प्रेशन होतं की सोपाच पेपर आहे म्हणून याच्यामध्ये. आता नेमकं करायचं काय पहा, तर मी असं म्हणेल की तुम्ही पी वाय क्यू अनालिसिस करत करा, त्याच्यामधले जे मेन मेन शब्द असतात पहा, सुख दुःख किंवा आनंद म्हणा किंवा सत्य म्हणा, प्रामाणिकपणा, विचार, करुणा, हे जे शब्द आहेत ना जे इथिक्समध्ये तुम्ही पाहतात त्याला जरा नीट अभ्यास करा, ते निबंधासाठी सुद्धा कामाला आहे. त्याच्यानंतर तुम्ही जे समकालीन जीवनामध्ये घडतं ना त्याच्याशी सुद्धा तुम्ही एक प्रकारचा विचार करत राहता की ह्याचा निबंधामध्ये कसा वापर करू शकतो. पाहिजे तर युद्धवरचा एक शब्द आहे, तो युद्ध का आला शब्द, तो बी महत्त्वाचा ठरतो ना. आता जीवनाकडे एक प्रवास म्हणून अगोदर हॅपीनेस आनंदाचा एक गोष्ट असाच प्रकारचा प्रश्न होता. ठीक आहे, म्हणजे प्रश्नाचा जर तुम्ही विचार केला तर थोडक्यात अभ्यास कसा करायचा हे समजण्यासाठी तुम्हाला पी वाय क्यूच पाहावं लागतात, त्याच्यावर थोडासा विचार करावा लागतो, त्या टॉपिकमध्ये फिलॉसॉफिकल आहे का, या ह्याच्यामध्ये कसं डायमेन्शनमध्ये जाऊ शकतो, किंवा ह्याला कोणतं डायमेन्शन पडतं, किंवा ह्याला ऐतिहासिक बाजू जमते का. सगळेच असं म्हणतात पाहते सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक हे सगळीकडे चालत नाही मित्रांनो. सगळ्याच ह्या एसेमध्ये त्याच एकच म्हणजे आपण वन साईज फिट ऑल असं म्हणतो ना, ते चालत नाही आहे. तुम्हाला ते कळलं पाहिजे की प्रत्येक विषय निवडताना त्याच्यामध्ये कोणते पैलू होऊ शकतात किंवा ते जमतील, ते फिट बसतील. तसंच तुम्ही विचार करा, निवड महत्त्वाची ठरते, त्याच्यानंतर पंधरा मिनिट त्याच्यावर थिंकिंग महत्त्वाची ठरते आणि मग स्मूथपणे लिहिणे. ठीक आहे, इंट्रोडक्शन कन्क्लुजन जबरदस्त असलं पाहिजे आणि त्याच्यानंतर मधला जो कंटेंट आहे तो एकदम फ्लोमध्ये जमला पाहिजे. पुढच्याला असं वाटलं पाहिजे की मी काहीतरी शिकतोय, मला काहीतरी समजतंय, आणि शेवटी त्याला आनंद झाला पाहिजे की हां मी काही ना काही हे एवढं दहा मिनिटं जे वाचलं त्याच्यातून मला काही ना काही मिळालं, तेव्हा तुम्हाला गुण मिळतात, तो इम्पॅक्ट. त्याच्यानंतर उत्तरामध्ये नीटनेटकेपणा, स्वच्छपणा आहे ना, मुद्देसूद पॅरेग्राफ, जिथं पाहिजे तिथं जे कोटिंग म्हणा किंवा जे तुम्ही फॅक्ट वगैरे म्हणता ते तर लागतातच. ठीक आहे, परंतु सगळ्यात इसेन्शियल आहे तुमचं माध्यम, कोणत्या माध्यमातून तुम्ही लिहिता, जी माझी, कारण अशा पेपरमध्ये पहा माध्यम खूप महत्त्वाचं ठरतं. कोणती लँग्वेज आहे ज्याच्यावर कमांड आहे तीच लँग्वेज निवडा. त्याच्यानंतर विषयाची निवड आहे ना, विषय कसा निवडावा हे तुम्ही स्वतः ॲनालिसिस करा. पी वाय क्यू वगैरे ॲनालिसिस करून तुम्हाला कोणता विषय जमतो, कोणता नाही जमत, कुणाला फिलॉसॉफिकल जमतो, कुणाला कॉमन विषय बी जमतात, कुणाला असं वाटतं की नाही, कुणाला थोडासा एन्व्हायरमेंटल अधिक जमतो, असं तुम्हाला ते समजलं पाहिजे. ते अभ्यास करून तुम्ही कळा, असं नाही की फक्त परीक्षेच्याच पुढं मी अभ्यास करेन. ठीक आहे, त्याच्यामुळे जाम टेन्शन येतं, मग जे पहिल्याच आहे ना जाम टेन्शन येतं. ओके, तर बाकी आता पुढचा आणखी इथिक्सचा पेपर असेल तर त्याच्यावर ॲनालिसिस करायचा प्रयत्न करूया. तोपर्यंत मग हे पेपर तुम्ही स्वतः पहा आणि आणखी बघा याच्यामध्ये काय जमतं का नाही जमतं का. तोपर्यंत काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.